नागज फाट्यावर खड्ड्यांमुळे नागरिक व प्रवासी झाले त्रस्त. कॉन्ट्रॅक्टर पैसे घेऊन जोमात, प्रवाशी नागरिक खड्ड्यांमुळे कोमात. नागज फाट्यावर आरेवाडी रोडच्या पुलाशेजारी मुख्य रस्त्यावर खड्डे पडल्याने नागरिकांना मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागत आहे. गर्दीच्या ठिकाणी रस्त्यात खड्डे पडून पाणी साचल्याने वाहन चालकांना सावधगिरीने प्रवास करावा लागतोय. परिणामी वाहतूक कोंडी होऊन वाहनांच्या रांगा लागत आहेत. नागज फाटा हा कायमच गर्दीने गजबजलेला असतो. या ठिकाणी सकाळ संध्याकाळ कामावर जाणाऱ्या प्रवाशांची, विद्यार्थी वर्गाची व वाहने उभी करणाऱ्यांची प्रचंड वर्दळ असते. अशा गर्दीच्या ठिकाणी रस्त्याचा डांबरी पृष्ठभाग उखडला असून जागोजागी खड्डे पडले आहेत. त्यामुळे दुचाकीस्वारांचे तोल जाऊन गंभीर अपघात होण्याची शक्यता वाढली आहे. वाहन चालकांना वेग कमी करून सावधगिरीने जावं लागतं. परिणामी वाहतुकीचा वेग कमी होऊन सकाळ संध्याकाळ मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होत आहे. दुचाकी व प्रवासी गर्दी असताना खचलेल्या रस्त्यामुळे वाहनांच्या रांगा लागत आहेत. स्थानिक नागरिक व प्रवाशांनी तातडीने या रस्त्याची दुरुस्ती करण्याची मागणी केली आहे. पोलीस व परिसरातील राजकीय पुढारी हजेरी लावतात, मात्र रस्त्याची दुरुस्ती कोणीच करत नाही व कॉन्ट्रॅक्टरला कोणीही सांगत नाही. अपघात घडल्यावरच प्रशासन हलते, अशी नाराजी नागरिकांनी व्यक्त केली.